नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. अकोला या बाजार समितीत बघा जास्तीत जास्त चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव गेलेले आहे. या ठिकाणी दोन हजार एकवीस क्विंटलची आवक आलेली आहे. जालनामध्ये बघा जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जवळपास सतराशे क्विंटलची आवक सोयाबीनला या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. हिंगोलीमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. बाजारभावात जे शंभर ते दोनशे रुपयांनी क्विंटल मागे सुधारणा आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे नागपूरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी चार हजार शंभर रुपये. या ठिकाणी चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. मालेगाव वाशिममध्ये जास्तीत जास्त साडे पा साडेचार हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जे आहे कमीत कमी चार हजार शंभर रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर नागपूरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव तुम्ही बघत असाल. पाचशे क्विंटलची आवक जवळपास जी आहे या ठिकाणी आलेली होती. यानंतर बघितलं तर जे आहे बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जे आहे हीच रेंज आहे, म्हणजे साडेचार हजारच्या दरम्यान रेंज आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जास्तीत जास्त चार हजार नऊशे रुपये, कमीत कमी चार हजार पाचशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे बाराशेमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी चार हजार चारशे रुपये बाजारभाव गेलेला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त साडेचार हजार रुपये बाजारभाव गेलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा.